नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महावितरण विद्युत सहाय्यक या पदाची वेटिंग लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. वेटिंग लिस्टमध्ये तुमचे नाव असेल तर तुम्हाला कोणत्या तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता जावे लागणार आहे आणि कोणकोणती महत्त्वाची डॉक्युमेंट सोबत घेऊन जायची आहे याच्याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. आणि तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन अपडेट सर्वप्रथम मी तुमच्यापर्यंत आणत असतो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, महावितरण कंपनीकडून या अगोदर जर बघितलं आपण एक सूचनापत्र आलेलं होतं, त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं होतं की ऑक्टोबरच्या शेवटच्या वीकला किंवा बघा नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकला तुमची जी प्रतीक्षा यादी आहे ती लावण्यात येणार होती विद्युत सहाय्यक या पदाची. आता बघा, त्यानुसार जर बघितलं तर ऑक्टोबरच्या शेवटी म्हणजेच की एकतीस दहा दोन हजार पंचवीस या तारखेला जर बघितलं प्रतीक्षा यादी जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यासोबतच जर बघितलं याची सविस्तर माहिती या पीडीएफ मध्ये देण्यात आलेली आहे, ते आपण जाणून घेऊया. आता बघा, ज्या कोणा विद्यार्थ्यांना डायरेक्ट प्रतीक्षा यादीमध्ये तुमचे नाव आहे का बघायचे असेल तर बघा ही जी पीडीएफ आहे मी माझ्या Telegram चॅनलला दिलेली आहे, त्यावरून तुम्ही बघू शकता की तुमचे नाव या पीडीएफ मध्ये आहे का आणि असेल तर काय करायचे आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये बघा, विद्युत सहाय्यक पदी प्रतीक्षा यादीवर निवड झालेल्या उमेदवारांची परिमंडळ निहाय यादी व कागदपत्रांची पडताळणीबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. बघा, विद्युत सहाय्यक या पदाकरिता जर बघितलं दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती व ऑनलाईन क्षमता चाचणी जी आहे तुमची वीस ते बावीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान घेण्यात आली. आता बघा, विद्युत सहाय्यक पदाची निवड यादी व सविस्तर सूचना जर बघितलं कंपनीच्या संकेतस्थळावर दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली व निवड झालेल्या उमेदवारांची परिमंडळ निहाय यादी माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये प्रसिद्ध करून त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी वीस ते बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये करण्यात आली आहे. जे की बघा त्याच्याबद्दल पण मी माहिती तुम्हाला एक व्हिडिओ बनवून दिलेला होता आणि याची सविस्तर माहिती तुम्हाला माझ्या Telegram चॅनलवरती मिळून जाणार आहे. आता बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की निवड यादीवरील उमेदवारांच्या प्रवर्गनिहाय व समांतर आरक्षणनिहाय अपात्रता, गैरहजेरी इत्यादीचा विचार करता कंपनीच्या नियमानुसार जाहिरात केलेल्या पदांच्या पन्नास टक्के मर्यादेपर्यंतच्या प्रतीक्षा यादीवर निवड झालेल्या उमेदवारांची परिमंडळ निहाय यादी सोबत जोडलेली आहे. बघा, यामध्ये आधीच सांगण्यात आलेलं होतं सूचनापत्रामध्ये की जे पन्नास टक्के मर्यादेपर्यंतच्या प्रतीक्षा यादी तुमची जे लावण्यात येणार होती आणि त्यानुसार जर बघितलं तर तेवढीच तुमची जी आहे प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे. सदर यादीतील उमेदवारांच्या ऑनलाईन अर्जामधील नमूद नोंदी अर्हता संबंधितांच्या प्रमाणपत्राची पडताळणी त्यांना वर्ग केलेल्या संबंधित परिमंडळ कार्यालयामार्फत दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस ते सात अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता सुरू करण्यात येईल. बघा, तुमची जे कागदपत्र पडताळणी आहे ती दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस ते सात अकरा दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान जे आहे तुमची सुरू राहणार आहे रोजी सकाळी.
उमेदवारांची कागदपत्र पडताळणी नमूद दिवशी काही कारणास्तव पूर्ण न झाल्यास त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी पुढील दिवशी करण्यात येईल याची कृपया नोंद घ्यावी. बघा, ज्या विद्यार्थ्यांची दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस या रोजी जर कागदपत्र पडताळणी पूर्ण नाही झाली तर त्यांना दिनांक म्हणजेच की समोरील तारखेला म्हणजेच की सात तारखेला त्यांना बोलवण्यात येणार आहे आणि ज्या विद्यार्थ्यांची सात तारखेला पूर्ण नाही झाली तर त्यांना आठ तारखेला बोलवण्यात येणार आहे. अशा प्रकारची यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. त्यासोबतच जर बघितलं तर बघा यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे आणखी की बघा, जे उमेदवार नमूद दिवशी नमूद परिमंडळ स्तरावर कागदपत्रे पडताळणीकरिता हजर राहणार नाहीत अशा उमेदवारांची उमेदवारी रद्द समजली जाईल व त्यांच्याशी भविष्यात कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही अथवा त्यांच्या निवेदनाची दखल घेतली जाणार नाही याची नोंद घ्यावी. बघा, कागदपत्र पडताळणीकरिता तुम्हाला स्वतः हजर राहायचं आहे एवढं तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. आणि बघा यामध्ये जर बघितलं तर दिव्यांग प्रवर्ग वगळता ही जी यादी आहे ते प्रसिद्ध करण्यात येत आहे. यामध्ये असं क्लिअरली इथं सांगण्यात आलेलं आहे, तुम्ही इथं बघू शकता चार नंबरच्या पॉईंटमध्ये यामध्ये मेन्शन करण्यात आलेला आहे. आता बघा, उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीसाठी स्वखर्चाने यावे लागेल. उमेदवारांची कागदपत्रे पडताळणीसाठी येताना अद्ययावत अशा ओळखीच्या पुराव्याची मूळ प्रत व त्यांची एक छायांकित प्रत, जशी की बघा स्वतःचे Aadhaar card, e Aadhaar card, PAN card, पारपत्र, वाहन चालक परवाना, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र इत्यादी आणणे आवश्यक आहे. बघा यापैकी जर बघितलं तुम्हाला कागदपत्र पडताळणीच्या दिवशी तुम्हाला यापैकी एक डॉक्युमेंट जे आहे तुम्हाला ओरिजिनल सोबत घेऊन जायचे आहे. सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. त्याच खाली जर बघितलं तर बघा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की उमेदवारांनी खाली दर्शवल्याप्रमाणे मूळ कागदपत्रे व स्वसाक्षांकित केलेले छायांकित प्रतिसहित कागदपत्रे तपासणीसाठी हजर राहावे. आता बघा कागदपत्र तपासणीसाठी तुम्ही जेव्हा जासाल तुम्हाला कागदपत्रे कोणकोणची न्यायची आहे याच्याबद्दलची माहिती जी आहे तुम्हाला यामध्ये देण्यात आलेली आहे. सर्वात अगोदर जर बघितलं तर system generated application online form, ज्या उमेदवारांकडे ऑनलाईन अर्जाची प्रत उपलब्ध नाही अशा उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीच्या ठिकाणी सदर ऑनलाईन अर्जाची प्रत उपलब्ध करून देण्यात येईल. बघा जर का तुमच्याकडे ॲप्लिकेशनची ऑनलाईन फॉर्मची जी प्रिंट आहे ती जर नसेल तर तुम्हाला कागदपत्र पडताळणीच्या ठिकाणी तुम्हाला जे आहे ऑनलाईन अर्जाची प्रत जे ते उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानंतर बघा एस एस सी गुणपत्रक व प्रमाणपत्र म्हणजेच की बघा मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट ओरिजिनल तुम्हाला लागणार आहे. I T I प्रमाणपत्र, electrician wireman, centre of excellence electrical sector प्रमाणपत्र व राष्ट्रीय व्यवसाय प्रमाणपत्र इत्यादी जे काही तुम्हाला म्हणजेच की तुम्ही अर्ज केलेला आहे त्या संबंधित तुम्हाला जे प्रमाणपत्र I T आयचं लागणार आहे. जात प्रमाणपत्र बघा जे काही मागासवर्गीय कॅटेगरी आहे एस सी एस टी त्यांना जात प्रमाणपत्र, जातीचे वैधता प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र नसलेल्या उमेदवारांनी जाती वैधता बाबतची सोबत जोडलेले यादीतील नमूद केलेले कागदपत्र सादर करावी, जे की बघा मी माझ्या Telegram तुम्हाला त्या संबंधित माहिती देण्यात आलेली आहे. समांतर आरक्षणाच्या पृष्ठर्थ सक्षम प्राधिकाऱ्यांकडून विहित केलेले प्रमाणपत्र उमेदवारांनी एक किंवा एकापेक्षा जास्त समांतर आरक्षणाची नोंद ऑनलाईन अर्जामध्ये केली असल्यास तशीच सर्व प्रमाणपत्रे कागदपत्र पडताळणी वेळी सादर करणे आवश्यक आहे. बघा समांतर आरक्षणाची जी नोंद आहे तुम्ही ऑनलाईन अर्जामध्ये केली असेल तर त्या संबंधीचे सर्व जे प्रमाणपत्र आहे तुम्हाला कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर करणे आवश्यक राहणार आहे. त्यानंतर जर बघितलं, अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच की डोमिसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. सक्षम प्राधिकाऱ्यांनी निर्गमित केलेले नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, खुला प्रवर्ग वगळून जे काही कॅटेगरी आहे त्यांना नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र लागणार आहे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्जामध्ये नमूद केलेला तपशील माहिती बाबतचे सर्व प्रमाणपत्र. बघा, तुम्ही ऑनलाईन अर्जामध्ये जे काही माहिती नमूद केलेली आहे त्या संबंधीचे सर्व जे डॉक्युमेंट आहे तुम्हाला न्यायचे आहे. तुम्ही इथं बघू शकता खाली की दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस या तारखेला जर बघितलं, ही जी माहिती आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता बघा, सर्वात महत्वाचं म्हणजे की zone wise allocation and document verification of candidate selected on waiting list for the post of विद्युत सहाय्यक. यामध्ये जर बघितलं तर बघा, तुमचे roll number, registration number, name of candidate, applied category, wait list category, waiting list under against म्हणजे की कोणत्या कॅटेगरीमधून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, name of the allotted zone आणि डेट ऑफ डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुम्ही इथं बघू शकता. इथं बघा, तुमचं रोल नंबर, नाव सर्च करू शकता आणि यामध्ये तुमचे नाव आहे का नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता बघा, तुम्ही इथं बघू शकता की तुम्हाला कोणता झोन जे आहे तो अलोकेट केलेला आहे आणि त्यासोबतच तुम्हाला कोणत्या तारखेला ज्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता जायचे आहे, संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. आता बघा, सर्वात खाली जर आपण आलो तर टोटल जर बघितलं तर एक हजार आठशे सत्तेचाळीस एवढ्या विद्यार्थ्यांची जर बघितलं, ही जी प्रतीक्षा यादी आहे ती लावण्यात आलेली आहे आणि या सर्व विद्यार्थ्यांना कागदपत्र पडताळणीकरिता बोलवण्यात आलेला आहे. आता बघा, यामध्ये जर बघितलं आपण तर बघा, यामध्ये तुमचे नाव, कॅटेगरी आणि त्यासोबतच बघा तुम्हाला झोन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी काय तारीख आहे संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. पण कट ऑफ मार्क्स बद्दल जर बघितलं, यामध्ये माहिती देण्यात आलेली नाही आहे. आता बघा, कट ऑफ मार्क बद्दल जर बघितलं तर यामध्ये एक पॉईंट जो तो मेन्शन करण्यात आलेला आहे, तो आपण जाणून घेऊया. यामध्ये जर बघितलं तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की उक्त प्रमाणे माननीय आयुक्त, दिव्यांग कल्याण आयुक्तालय, पुणे यांनी अंतिम आदेश निर्णय दिल्यानंतर प्रवर्गनिहाय कट ऑफ गुणांचा तक्ता प्रसिद्ध करण्यात येईल. जसे काही यांना माननीय आयुक्त, दिव्यांग कल्याण आयुक्तालय, पुणे यांनी अंतिम आदेश दिल्यानंतर हा जो प्रवर्गनिहाय कट ऑफ गुणांचा तक्ता आहे तो प्रसिद्ध करण्यात येणार आहे वेबसाईटवरती. जसा काही तो प्रसिद्ध करण्यात येईल तशी मी माहिती तुम्हाला माझ्या Telegram वरती आणि युट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला मी सांगणारच आहे. तर बघा, ज्या कोण्या उमेदवारांचे नाव या प्रतीक्षा यादीमध्ये आहे त्यांना कागदपत्र पडताळणीकरिता जावे लागणार आहे. आणि बघा, यामध्ये जर नाव आहे म्हणून तुमची निवड झाली असे समजू नका, कारण की बघा, जोपर्यंत कागदपत्र पडताळणी होत नाही आणि कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर बघा जे उमेदवार पात्र होतील त्यांची जे निवड यादी आहे ती लावण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारची आजची महत्त्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि ज्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचली नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला, भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.